2025 मकर संक्रांत राशीनुसार करा दान, सर्व स्त्री पुरुषांनी मिळेल अक्षय पुण्य. नवीन वर्ष सुरू झाले आहे. नवीन वर्षाच्या पहिल्या महिन्यात म्हणजे जानेवारीमध्ये अनेक मोठे सण येणार आहेत. यासोबतच ग्रहांचा राजा मानला जाणारा सूर्यही जानेवारी महिन्यातच आपली राशी बदलणार आहे. म्हणजे सूर्य धनु राशीतून निघून मकर राशीत प्रवेश करेल. तो दिवस संपूर्ण देशात संक्रांती म्हणून साजरा केला जातो. त्याला मकर संक्रांती असेही म्हणतात. मकर संक्रांत हा वर्षातील पहिला सण मानला जातो. या दिवशी स्नान आणि दानाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी तुमच्या राशीनुसार दान केल्यास वर्षभर घरात सुख समृद्धी नांदते. चला तर मग देवघराच्या ज्योतिषाकडून जाणून घेऊया राशीनुसार काय दान करावे. ग्रहांचा राजा मानला जाणारा सूर्य दर महिन्याला आपली राशी बदलतो. सध्या सूर्य धनु राशीत आहे. मंगळवार 14 जानेवारीला सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. तो दिवस देशभरात मकर संक्रांतीचा सण म्हणून साजरा केला जातो. सूर्याचा मकर राशीत प्रवेश अत्यंत शुभ मानला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान करणे आणि दान करणे यालाही विशेष महत्त्व आहे. जरी मकर संक्रांतीच्या दिवशी बरेच लोक दान करतात, परंतु जर एखाद्याने राशीनुसार दान केले तर त्याला अमर्याद पुण्य प्राप्त होते. चुकून झालेली पापे नष्ट होतात. जाणून घ्या मकर राशीच्या दिवशी, मकर संक्रांतीच्या दिवशी राशीनुसार कोणते दान करावे. सूर्य आता उत्तरायण आहे. सूर्य मकर राशीत प्रवेश करताच दक्षिणायन होईल, जो अत्यंत शुभ मानला जातो. यंदा मकर संक्रांतीचा सण मंगळवार 14 जानेवारीला साजरा होणार आहे. या दिवसापासून खरमासही संपेल. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नानाचे दान करावे. या दिवशी 4 महायोगाचा योगायोगही होणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी विषकुंभ, प्रीती, बलव आणि कळव योग तयार होत आहेत, जो अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी राशीनुसार कोणत्याही गरीब असहाय्य व्यक्ती किंवा ब्राह्मण यांना दान करावे. दान केल्याने व्यक्तीला अक्षय पुण्य प्राप्त होते.
पहिली राशी आहे मीन राशी. मीन राशीच्या लोकांनी कोणत्या वस्तू दान कराव्यात ते नक्कीच जाणून घ्या. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ, गूळ आणि मसूर दान केल्याने आशीर्वाद मिळेल. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. वृषभ राशीच्या स्वामी शुक्र आहे, त्यामुळे वृषभ राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी दूध आणि दह्यापासून बनवलेल्या वस्तूंचे दान करावे. यामुळे सुख समृद्धी वाढेल. पुढील राशी आहे मिथुन. मिथुन राशीच्या लोकांनी काय दान करावे ते नक्की जाणून घ्या. मिथुन राशीचा स्वामी बुध आहे, त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी मिथुन राशीच्या लोकांनी तिळाचे लाडू दान करावे. यामुळे तुम्हाला पुण्य मिळेल. पुढील राशी आहे ती म्हणजे कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांचा स्वामी चंद्र आहे, त्यामुळे कर्क राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी तिळकूट दान करावे. यामुळे पुण्य प्राप्त होईल. पुढील राशी आहे ती म्हणजे सिंह राशी. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सिंह राशीच्या लोकांचा स्वामी सूर्य आहे, त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी सिंह राशीच्या लोकांनी तीळ किंवा गुळाचे लाडू तांब्याच्या भांड्यात दान करावेत. कन्या राशी. कन्या राशीचा स्वामी बुध आहे, त्यामुळे कन्या राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडीचे दान करावे. पुढील राशी आहे ती म्हणजे तूळ राशी. शुक्र हा तूळ राशीचा स्वामी आहे, त्यामुळे तूळ राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी दूध आणि दह्यापासून बनवलेल्या वस्तूंचे दान करावे. पुढील राशी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांनी कोणत्या वस्तू दान कराव्यात ते नक्की जाणून घ्या. वृश्चिक राशीच्या लोकांचा स्वामी मंगळ आहे, त्यामुळे वृश्चिक राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी मसुराच्या खिचडीचे दान करावे. यामुळे सौभाग्य प्राप्त होईल. पुढील राशी आहे ती म्हणजे धनुराशी. धनुराशीचा स्वामी बृहस्पती आहे, त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी धनुराशीच्या लोकांनी पिवळ्या चंदनासह तीळ आणि गुळापासून बनवलेले लाडू दान करावे.
पुढील राशी आहे मकर राशी. मकर राशीच्या लोकांचा स्वामी शनी आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी मकर राशीच्या लोकांनी मोहरीचे तेल आणि काळ्या तिळाचे लाडू दान करावे. यामुळे देवी लक्ष्मीची कृपा वर्षभर तुमच्यावर होत राहील. पुढील राशी आहे कुंभ राशी. कुंभ राशीत जन्मलेल्या व्यक्तीचा स्वामी शनी आहे. त्यामुळे कुंभ राशीच्या लोकांनीही मकर संक्रांतीच्या दिवशी मोहरीचे तेल किंवा तिळाचे लाडू दान करावेत. पुढील राशी आहे मीन राशी. मीन राशीच्या लोकांचा स्वामी गुरु आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी मीन राशीच्या लोकांनी पिवळ्या चंदनासह खिचडी, शेंगदाणे, पपई, तीळ किंवा गुळाचे लाडू दान करावे. यामुळे पुण्य प्राप्त होईल आणि सुख समृद्धी सदैव राहील. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.